सो खूप सुंदर सुंदर मी हे क्रॉकरीज घेतलेले आहे, वेगवेगळ्या प्लेट्स आहे आणि डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. 2 वर्षापूर्वी मी क्रॉकरीज घेतल्या होत्या. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर उशिरा व्हिडिओला मी सुरुवात करते, कारण की मला ना सकाळी ना अजिबात इच्छा नव्हती, काम करायची पण इच्छा नव्हती आणि व्हिडिओसुद्धा शूट करायची इच्छा नव्हती. सगळं घरातलं आवरून घेतलं, परिबेलाला मगाशी स्कूलमधनं आणलं मी आणि आता प्रिंटर आलेला आहे, जस्ट नवीन प्रिंटर मागवलेला आहे. अगोदर जो होता ते खराब झालेला आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते, कारण की जस्ट मनोजने ओपन केलं ते. आणि इथे प्रिंटरची गरज पडतेच का बरं ते थोडा वेळात सांगेल मनोज तुम्हाला. चला, तर इथे प्रिंटर आलेला आहे. प्रिंटरची खूप गरज पडते, काही डॉक्युमेंट्स वगैरे असतात ना तर ते प्रिंट करायचे असतात.
हम्म.
आपल्याकडे होतं पण आता खूप वर्ष झाले त्याला घेऊन ना, मग ते खराब झालं आणि नंतर ते वर्क करतच नव्हतं ॲक्च्युली, आणि ते प्रिंटिंग वगैरे काहीच होत नव्हते ना, नुसता ब्लँक पेपर यायचा.
हो ना.
तर जस्ट हे मागवलेलं आहे.
काय आहे?
आणि कधी आपल्याला सण वगैरे साजरे करायचे असेल तर काही आपण फोटोज पण प्रिंट केलेले आहे ना, जसं
काय आहे?
हो.
नागपंचमी, बैलपोळा, हा ना,
हा, ते पण आपण प्रिंट केले आहेत ना.
प्रिंट केलं होतं ना.
काय आहे?
ते इंक आहे बेला.
काढू का मी?
नको टाकू बाबा, अजून नको काढू.
काय एक एक याच्यामध्ये असते ब्लॅक अँड व्हाईट.
याच्यामध्ये कलर असते.
मलेशियाचं आहे ते, मलेशिया.
कूल. हे पण कुठे प्रिंट करायचं?
ओके. हे जे असतं ना असं, हे स्कॅन करण्याचं. जर तुला आपल्याला झेरॉक्स करायचे असेल ना, कॉपी करायची असेल ना.
केलं मी बाबा. हे काय ओपन करू का?
हम्म.
आणि इथे प्रिंटर सगळ्यांकडे असतं, त्याचं कारण पण आहे ना तसं.
आणि ते
कारण की इथे म्हणजे जागोजागी आपल्या इंडियामध्ये कसं आहे,
झेरॉक्स.
झेरॉक्सचे दुकान असतात नाही का, स्टेशनरीच्या जवळ पण झेरॉक्स काढू शकतो आपण इझिली, बंद करू शकतो, पण इथे तसं नाही आहे.
हा.
तर मग मोस्टली काय करतात लोक, घरीच प्रिंटर घेऊन टाकतात.
हे पण आहे.
म्हणजे इझी पण होतं आणि पटकन पण होतं.
कुठं ठेवायचं हे?
थांब मी सांगतो, थांब बेला. हो ना.
आणि इथे आपण एकदा खूप अगोदर आहे ना आपण झेरॉक्स करायला गेलो होतो, तर ते एक्सपेन्सिव्ह पण होतं ना, 4 का 5 युरोज पर पेज असं असतं वाटतं ना.
असं इथे पेपर ठेव. हा, इथे थोडं एक्सपेन्सिव्ह पण आहे. हे इथून हे असं नाही नाही पाहिजे, थांब मी करतो ते इंकचं.
हे काय असं ठेवायचं का? ओके.
ते इंकचं थोडंफार सेन्सिटिव्ह असतं ते, इथून जर तुटलं ना,
थांबा बाप्पाच, हां थांब बाबू, नको अजून.
हां,
परी थांब आता, नका करू परी, बेला थांबा, ते पप्पाला चेक करू द्या. हे पार्ट तुटला ना बाबू चुकून तर मग काय हे होऊन जाईल ना, आपण एवढं नवीन घेतलं ना मग परत खराब होऊन जाईल परी ना, आपलं नुकसान होऊन जाईल
खराब होणार का?
याच्यामध्ये
ना.
ये तर गोष्ट प्रिंट होतं.
हे बघ लिहिलं ना इथे, असं तिथे टाकायचं असतं. ओके, पण हे आपण ज्यावेळी चालू करणार ना त्यावेळी ते इकडे मूव्ह होईल.
सुरुवात आपण याच्यावर परिबेला पेंटिंग करण्यासाठी पण किती आपण केलेले प्रिंट ना.
चालू करतो का पप्पा? करतो का पप्पा?
हो ना.
आता काय पेपर?
हो हो.
जस्ट मी बसलेले आहे आता आणि चहा ठेवायचा आहे मला.
पेपर का बनवायचं आधी मागे ठेवायचं ठेवायचं.
आता थोडा वेळ चहा ठेवते. आणि आज आहे ना मला ना खूप कंटाळा आलेला आहे काम करायचा, माहिती नाही असं होतं थंडीमध्ये स्पेशली. आदल्या दिवशी खूप जास्त काम झालेलं असलं ना तर त्याच्या दुसऱ्या दिवशी मग जास्त काम करायची अजिबात इच्छा होत नाही आणि थंडी पण असते ना, त्यामुळे असं वाटतं नको आता पडूनच राहते. आणि स्वयंपाक पण करायचा आहे, काय बनवायचं आहे अजून मी विचार केला नाही आहे, पण बघते विचारून मग बनवेल स्वयंपाक, ते तर बनवावंच लागतं. तर बघते ते चेक करते फ्रीजमध्ये कोणत्या कोणत्या भाज्या आहेत ते पण बघते. चला, जे नवीन प्रिंटर आणलेलं आहे ते बघा, मनोजने हे प्रिंट करून दिलं दोघींना. हे बघा दोघींची ड्रॉइंग करणं चालले.
हां.
<laughs> ते खराब झालं होतं ना, तर मग दोघी म्हणत होते नाही आम्हाला वेगवेगळ्या डिझाईनचे पाहिजे हे ते. तर मग प्रिंटरने कसं एकदम इझिली ना काही आपण प्रिंट करू शकतो. परिबेलाला अगोदर एन एल्साची आम्ही एवढे काढून ठेवले होते ना प्रिंट्स, तर आता बघा एकदम खुश झालेत त्या दोघे.
आता मला ॲनिमे आवडतो. हां.
ओके, नंतर बॉक्स वगैरे सगळं जमा झालेला आहे. सो खूप सुंदर सुंदर मी हे क्रॉकरीज घेतलेले आहे, वेगवेगळ्या प्लेट्स आहे आणि डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. 2 वर्षापूर्वी मी क्रॉकरीज घेतल्या होत्या, पण त्या आम्ही खूप वापरतो म्हणजे जेवणामध्ये, लंच डिनरला, आणि मग कधी कधी कामामध्ये फुटल्या सुद्धा आहे. तर मग मी विचार केला वेगळी क्रॉकरी आपल्याला घ्यायची आहे, वेगळ्या डिझाईनची आणि अजून चांगल्या क्वालिटीची. आणि घरी कधी कधी काय होतं, माझे फ्रेंड्स पण येतात जेव्हा आम्ही इन्व्हाइट करतो, तर मग असं वाटतं थोडे जास्त आहे ना हे क्रॉकरीज वगैरे पाहिजे सर्व करण्यासाठी. तर मी 2 वेगवेगळ्या कलर्सचे घेतलेले आहे. एक असा डार्क एकदम ग्रीनिश कलर आहे आणि एक एकदम लाईट आहे. मी एकाच टाईपचे घेणार होती, पण संपल्या होत्या प्लेट्स वगैरे आणि ते बाउल्स वगैरे, त्यामुळे मी काय केलं, ॲक्च्युली हे 9 प्लेट्स आहे सगळं मिळून, आणि बाउल्स पण आहे ना 9 आहे, आणि या ज्या प्लेट्स आहे त्या पण 9 आहे, पण मिक्स कलर आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे क्रिसमस चालू आहे, तर अशा वेळेस हे क्रॉकरीज वगैरेचं नवीन कलेक्शन आलं ना तर ते लगेचच आउट ऑफ स्टॉक होऊन जातं, संपून जातं. आम्ही किती दिवसापासून शोधत होतो का घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, पण ते राहूनच जायचं. म्हणून म्हटलं घेऊ, आणि कारण की आता गेट टुगेदर असतं, मग ते जास्तीचे प्लेट्स पाहिजे आणि जुन्या झालेल्या आहे प्लेट्स एकदम कमी राहिलेले आहे, बाउल्स त्याचे अर्धे फुटून गेलेले आहे, काम करता करता कधी फुटून जातं. त्यामुळे चला आता मी तुम्हाला या प्लेट्स दाखवते. सर्वात अगोदर ही प्लेट तुम्हाला दाखवते मी, आणि एकदम अशी हेवी आहे आणि याची डिझाईन तुम्ही बघा, असं राऊंड शेप नाहीये, एकदम असं थोडीशी ना वेगळी डिझाईन आहे त्याची. हे बघा, एकदम लाईट पिस्ता कलरचा आहे, पिस्ता कलरची ही प्लेट आहे.
हे बघा, एक असं आहे आणि त्याच्यामध्येच आहे ना त्याच्या छोट्या साईजची ही प्लेट घेतलेली आहे बघा ही. म्हणजे ह्याचं आहे ना जे पूर्ण सेट आहे ना असं आहे, मोठी प्लेट, छोटी प्लेट आणि हे एक बाउल असं. हे बघा, हे असा पूर्ण सेट आहे. आणि हे जे बाउल्स आहे ना हे दोन्ही प्लेटला मॅच होणारे आहे, कारण की याचा जो शेड आहे ना तर हा याला मॅच होतो आणि एक दुसऱ्या ग्रीन कलरची जी प्लेट घेतलेली आहे ना त्याच्या शेडला पण हा जो बाउल आहे तो मॅच होतो. दुसरी जी प्लेट आहे तर ही आहे, तर ही डार्क कलरची आहे बघा. आणि ऍक्च्युली मला हीच खूप आवडली होती आणि हाच पूर्ण मला 10चा सेट घ्यायचा होता, पण दोघी मिळून आम्हाला 9 सेटच मिळाले. हे जे ग्रीन कलरचं आहे मला असं वाटतं ते जास्तीचे 5 आहे आणि हे पिस्ता कलरचे आहे ते 4 प्लेट आहे. दोघी मिळून मग असा आम्ही 9चा सेट घेतलेला आहे. असा जर एक सेट जर मिळाला आम्हाला शॉपमध्ये तर आम्ही परत घेऊ. पण मनोजला पण आहे ना ही डिझाईन खूप आवडली म्हणून सांगितलं कोमल थोडीशी युनिक आहे आणि दिसायला सुद्धा चांगलं दिसणार. आपण जे जेवण वाढतो ते तर असं ऍटलिस्ट उठून दिसलं पाहिजे, हे की नाही. हे बघा, तुमची मनोजची फेवरेट आहे ही. ऍक्च्युली ही प्लेट तुमची आहे ना फेवरेट, ही आहे मनोजची आणि मला पण ही आवडली, पण ही पण चांगली दिसत होती. हे बघा, जसं पण आपण असं डायनिंग टेबल असं पूर्ण सेट ठेवतो. आणि मला हे जे बाउल्स आहे ना ते ना खूप मोठ्या साईजचे नव्हते पाहिजे, कारण की मग प्लेटमध्ये जर बाउल्स ठेवलं ना तर ते प्लेट पूर्ण अशी झाकून जाते. आता छोट्या साईजचेच मला हे बाउल पाहिजे होते, पण ही जी बाउलची डिझाईन आहे ना आतमधून पण थोडीशी वेगळी आहे बघा. म्हणजे हा पण याचा नाही, 9 आहे ना, 9 घेतला आपण.
पण आपण 10चा घेतलं ना सेट? 10 घेतलेले.
नाही, 9 घेतला.
बघ तर कॅल्क्युलेट म्हणजे मोजतो.
हो, हे काय 1 2 3 4 5 6 7 8 9,
अच्छा.
9 घेतला. तुम्ही सांगितलं ना एक आपण नंतर घेऊ जर सेट मिळाला तर, म्हणून आपण 9चा घेतला ना, आणि पूर्ण 9 ते म्हणून आपण मिक्स करून 9चा सेट घेतला ना.
ओके ओके, मला वाटलं 10च घेतले का आपण.
हा आणि हा याचा सेट. आणि कारण की तुम्हाला मगाशी सांगितलं बाउल एकच दोघां प्लेटमध्ये ना बाउल एकच.
हे चांगले आहे ना छोट्या प्लेट्स, त्याच्यामध्ये आपण काही स्नॅक्ससाठी पण करू शकतो यूज.
छोट्या प्लेट पण स्नॅक्ससाठी यूज करू शकतो, किंवा जेवण वाढलं तर यामध्ये चपाती वगैरे काय पापड, याच्यामध्ये भाजी किंवा काही वरण वगैरे काही केलं असेल त्याच्यासाठी.
आणि त्याच्यामध्ये 2-3 भाजी एक असा.
तर याची गरज होती म्हणून म्हटलं आता चेंज करू आपण, कारण की सर्विंग प्लेट्स आता थोड्याशा कमी पडतात आणि मोठं ताट जे आहे स्टीलचं ते कधीतरी वापरते, किंवा खूप जास्त असे पदार्थ बनवले, 4, 5, 6 पदार्थ बनवले, काही स्पेशल असेल तर तेव्हा मग ते स्टीलचं ताट, ते वाट्या आणि त्या डिश पण आहेत त्या भरपूर. पण या क्रॉकरीचा सेट वगैरे असला ना तर थोडंसं कसं बरं वाटतं. तर हे घेतलेलं आहे आणि वेगळी डिझाईन आहे आणि तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि यामध्ये सगळ्यात जास्त कलर कोणता चांगला आहे? मला तर हाच चांगला वाटतो सगळ्यात, है ना. हा पण छान आहे, पण हा चांगला वाटतो एकदम.
आणि क्रिसमस आहे तर शॉपमध्ये इतक्या वेगवेगळ्या वस्तू, डेकोरेशनच्या वस्तू, परत सर्विंग प्लेट्स इतके छान आहे आलेले, सर्विंग बाउल्स एवढे छान आलेले आहेत. तर हे त्याच्यामधलंच मला हे खूप आवडलं. म्हणजे याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स पण ठेवू शकतो किंवा फ्रुट्स ठेवू शकतो किंवा काही स्नॅक वगैरे आहे ते आपण सर्व करू शकतो. आणि याची जी सर्विंग स्टाईल आहे ना, तर ती मला खूप आवडली. म्हणजे असं हँडल आहे पकडायला आणि मध्ये बघा हे याची ना असं ट्रायंगल शेपचे बाउल्स आहे वेगवेगळ्या कलरचे. आता हे कवर आहे, हे काढून नाही ठेवत मी, असंच ठेवते मी, पण तुम्हाला दाखवते मी. आणि क्वालिटी पण इतकी सुंदर आहे. हे बघा अशी डिझाईन आहे.
हम्म.
असे ड्रायफ्रुट्स पण ठेवू शकतो आपण, किंवा सर्व करायचं असेल काही तर मग काय चटण्या वगैरे जेवणाच्या वेळेस करायचं जर फॉर एक्झाम्पल, तर त्यासुद्धा करू शकताय. बघा याच्यामध्ये ना नॉर्मल असे बाउल्स पण होते, त्याची पण डिझाईन होती असे 3ची आणि 2ची पण. म्हटलं ते आता कॉमन झालं नको, पण हे थोडंसं वेगळं वाटलं म्हणून मग मी हे घेतलंय. आणि त्यानंतर मग मला ना टेबलवर ठेवण्यासाठी ना हे कॅन्डलचं आहे, टी लाईट होल्डर आहे, तर तुम्हाला दाखवते मी. खूप सुंदर, मला खूप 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 आवडलं, बघितल्या क्षणी खूप आवडलं. पण म्हटलं चला आपण सुद्धा यूज करूया, थोडंसं वेगळं. आणि त्यांनी ऍक्च्युली ना पूर्ण असं हे जे आहे ना ते हे होल्डर त्यांनी पूर्ण असं डेकोरेट करून ठेवलं होतं, त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसत होतं. हे ना वेगवेगळ्या स्टाईलचे स्टोन्स, त्यांनी हे स्टोन्स साईडला ठेवले होते, हे दोन्ही साईडला. हे बघा, हा हे बघा ही डिझाईन आहे अशी.
हे जे असं ठेवलं होतं ना तसं ना.
हे बघा हे होल्डर आहे ना, हे असं आहे, दोन्ही साईडला असं स्टोन ठेवले होते ना हे समोर, है ना, असं छान वाटतं ते.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण डिनर वगैरे प्लॅन केलं तर आपण हे टेबलवर ठेवू शकतो नाही का. हे बघा हे त्यांनी असं दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे कॅन्डल होल्डर आहे बघ,
ते तीन आहेत ना?
3चा सेट आहे. याच्यामध्ये कोणते डिझाईन होते अजून? एक असं छोटं बाउल सारखं पण होतं ना, ट्रायंगलचं होतं, पण हे चांगलं वाटलं.
नाही, कसं ट्रायंगलचाच होता आणि लांब वरती होतं, तर हे थोडं.
आणि कलर पण चांगला असा व्हाईट आहे ना, ऑफ व्हाईट कलर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काढून दाखवते एक मी. हा, सुंदर आहे ना. आणि यामध्ये आपण कॅन्डल क्यूब लावू शकतो.
हम्म.
मस्त आहे.
ते निघतं का असं?
निघतं ना ते. समजा आपल्याला ते काय, हो ठेवते मी.
याच्यामध्ये मग फ्लॉवर्स पण टाकू शकतो कसं?
आणि जेव्हा मला डेकोरेट करायचं असेल ना तेव्हा मी म्हणजे काढणार यूज करायला. आणि हे याच्यामध्ये हे बघा, हे एवढंच घेतलेलं आहे मी या नवीन क्रॉकरीज, आणि हे तुम्हाला दाखवलं ते, आणि त्यानंतर हे.
एवढंच. म्हणून मग बेला काढत होती तिच्या हाताने, तिला म्हटलं अगं बाई काढू नको, फुटलं ना तर उगाच मग परत एक परत प्लेट कमी होऊन जाणार. आणि कसं हेवी आहे ते, तिच्या मानाने हेवी आहे, एक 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 प्लेट खरंच हेवी आहे. तर तिला म्हटलं नको उगाच, मी करते, मी दाखवते. तिला म्हटलं ना मला आता ना व्हिडिओ शूट करायला सुरुवात करायची आहे, तर तिला असं वाटलं हे काढून ठेवते. ॲक्च्युली ती हेल्पच करत होती माझी, पण मग तिच्याकडनं ते झालं नाही, म्हटलं नको करू थांब मी काढते. आणि आम्हाला जेवढे आता सध्या वापरायचे आहे याच्यामधून आम्ही काढून ठेवून बाकीचे नाही इथेच ठेवून देऊ, म्हणजे मग आम्हाला जेव्हा यूज करायचे असेल तेव्हा इझिली यूज करता येईल. आणि अजून मला स्वयंपाक पण करायचा आहे. काय विचार करते, पालकाचे थालीपीठ बनवू, मस्त गरम गरम, त्याच्यासोबत दही किंवा असं काहीतरी चटणी किंवा एखादी भाजी, ते मी डिसाईड करते आणि मग बनवते. आणि उद्या आहे फ्रायडे, परिबेलाची जी स्कूल आहे ते हाफ टाइमच आहे, 12:30ला स्कूल सुटते. आणि परी कुठे जाणार आहे परी उद्या?
Art gallery.
हां, आर्ट गॅलरीला जाणार आहे. तिच्यासोबत आहे ना स्नॅक द्यायचा आहे मला, तिची ती वेगळी बॅग तयार करायची आहे. तर उद्या अजून लवकर उठावं लागणार. आज टिफिनला मी त्यांना साबुदाण्याची खिचडी दिली होती आणि खुश झाल्या दोघे. चला आता हे जे आहे ते अगोदर मी वॉश करून घेते सर्व, मग वॉश करून झाल्याच्या नंतर पुसून मग ठेवते. चला, पेंटिंग करून झालेली आहे दोघींची.
माझं नाही झालं, नाही.
तुझं नाही झालं? दाखव. वाव परी खरंच खूप सुंदर, खूप सुंदर पेंटिंग केली. पर्पल कलर तिचा फेवरेट आहे म्हणून तिने पर्पल कलर केला ना. आणि बेलाने मल्टी कलर केलेला आहे. खूप छान आहे बघा, लगेच बिझी होऊन जातं याच्यामध्येच.
किती
आणि इतके कलर्स आहे त्यांच्याकडे वेगवेगळे. सोफ्याला लागणार नाही असं बघा परी, कोण बघ यायचंय ना पूर्ण ते वरचं ते झाकण निघालंय का बघ ते, तुला कलर्स आहे ते.
हा सफला नाही लागणार कारण की माझ्याकडे हे मम्मी बघ, हे सफला नाही लागणार.
गुड. परी ते बेला टीचरने ते रिडिंगचं दिलेलं आहे ना अजून छोटे छोटे पेजेस,
नाही नाही, मिस लुसी नाही आली.
ते फाईलमध्ये मला दिसलं होतं बेला.
काय फाईल मध्ये आधी रीड केलं होतं मी, ते रीड केलं होतं मी.
हे माझं फेवरेट कलर आहे.
Purple, dark purple, midnight purple का?
Midnight purple, midnight purple.
ओके. आणि कालचा जो व्हिडिओ होता पर्पल कलरचा मी ड्रेस घातला होता, तर मला भरपूर जण ॲक्च्युली तो आहे ना भरपूर जणांना ड्रेस आवडतो. मला कालच्या व्हिडिओमध्ये पण खूप सारे कमेंट्स आले, कोमल तो ड्रेस खरंच तुला खूप छान दिसतो, कलर खूप छान आहे, तू कुठून घेतलेला आहे? तर तो 1.5 वर्षापूर्वी मी मिंत्रावरनं घेतला होता. जेव्हा मला भारतात यायचं होतं तर मी 3-4 ड्रेसेस मिंत्रावरनं ऑर्डर केलेले होते. तर तो ड्रेस आहे, 1.5 वर्ष झालं असेल. आणि जेव्हा स्टार्टिंगला मी बघितलं आणि जेव्हा पार्सल ऑलरेडी घरी आले होतं आणि मग मी चेक केलं ना, तर मला खरंच क्वालिटी खूप आवडली होती. आणि इथून घेऊन जायला खूप जास्त असे ड्रेसेस वगैरे नव्हते, तर मी काय केलं होतं, एवढं वजन घेऊन जाण्यापेक्षा तिथेच मी मिंत्रावरनं ना ड्रेसेस काही ऑर्डर केले होते 3-4. मग मी विचार केला का तिथे गेल्याच्या नंतर मला कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तर मग ते ड्रेसेस मी घालणार, कारण की शैलेशचं लग्न होतं आणि त्या गडबडीमध्ये मग मला बाहेर जाणं कधी झालं तर म्हणून मग ते 3-4 ड्रेसेस मी ऑर्डर करून ठेवले होते. तो एक पर्पल कलरचा एक ड्रेस, त्याच्यामध्ये तो एक रेड कलरचा फुल ड्रेस आहे तो एक ड्रेस असे. आणि त्याच्यानंतर मग मी तो एक पिंक कलरचा पण एक स्लीवलेस आहे तो गरारा टाईप, तो एक वेगळा होता. त्याच्यानंतर एक मोरपंखी कलरचा एक ड्रेस आहे, तो नेकवरनं अशी एक नेकचा असा एक डिझाईन आहे. तर असे 3-4 मी ऑर्डर केले होते आणि त्याची क्वालिटी खरंच खूप छान होती. कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे ते ड्रेसेस. तर अजून तसेच आहे, कारण की खूप जास्त असं घालणं होत नाही. कधीतरी मला असं पूजा वगैरे करायची असेल तर मग ते मी ड्रेसेस घालते. अदरवाईज तुम्हाला माहिती आहे नॉर्मल मी माझ्या ट्रॅक पॅन्टवर असते, टी शर्टवर असते, स्वेटर स्वेटशर्ट त्याच्यावरच असते मी. पण मग ते कधीतरी घालणं होतं. त्याच्या व्यतिरिक्त पण आत्ता जे परत मी 5-6 ऑर्डर केले होते भारतामधनं, ते ना आता नवीनच आहे. आता फक्त जेवढे पण ड्रेसेस आहे ते एक एक एकच घालून झाले. 2-3 ड्रेसेस तर ऑलरेडी एकदाच घालून झाले, बाकीचे 2 आहे ते अजून घातलेले नाही आहे, व्हाईट कलरचं आणि एक ब्लॅक कलरचं. तर आणि अजून जानेवारी महिन्यामध्ये आपलं काय म्हणतात त्याला, संक्रांत, मकर संक्रांत येईल, तर मग असं खूप असं ब्लॅक कलरच्या साडी वगैरे, एक मागच्या वर्षी मी नेसली होती साडी, पण या वर्षी ना परत अशी ब्लॅक कलरची नवीन साडी वगैरे नाही आहे. तर बघूया, तो ब्लॅक कलरचा ड्रेस आहे तर ते घालणं झालं तर तसं बघेल मी. आणि साड्या तर भरपूर आणल्या होत्या मी भारतामधनं, अजून त्या आहेच नवीन काही, अजून एक बाकीच्या ज्या नवीन घेतल्या होत्या त्या एकदा एकदाच नेसून झालेल्या आहे. आणि असं बोलता बोलता ना भरपूर कपडे होऊन जातात. आणि आजचा व्हिडिओ ना हा छोटासाच व्हिडिओ आहे, कारण की संध्याकाळी मी व्हिडिओला सुरुवात केली होती, पण मला माहीत नाही आज खूप मला कंटाळा येतोय, म्हणजे स्वयंपाक करायला पण खूप कंटाळा येत होता मला आणि घरातली कामं करायला पण कंटाळा येत होता, पण ती तर करावी लागणारच, ते तर काम तर आपलं चुकत नाही, ते तर करावंच लागतं. तर मग संध्याकाळी व्हिडिओ सुरुवात केली, म्हटलं चला क्रॉकरीज वगैरे जे आणलेले आहे ते तुम्हाला दाखवू आणि बाकीचं ते सगळं अरेंज करायचं आहे. परत ते जुने जे क्रॉकरीज वगैरे आहे ते मला बाहेर काढून ठेवायचे आहे, खराब झालेले आहे ते. मग कसं होतं, मग एक सोबतच असं ठेवलं ते नुसतं असं खूप बल्की बल्की दिसतं, असं खूप जमा झालेल्या वस्तू दिसतात ना, तर तसं नको म्हणून मी सुटसुटीतच असं ठेवणार आहे वस्तू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.